तुका शाबासकी मिळतली, तुका बक्षीस देतले.
हम्म, बक्षीस वा.
मग म्हाताऱ्यांची कसली बघ, म्हाताऱ्यांका राखल्या ना ते नातवान, नाही तर काय काय नातू का बघित पण नाही त्यांच्याकडे, आजींकडे.
हम्म. हम्म.
आणि लोक काय म्हणतात तुका, शाबास कसं बघ पोरग्यान ठेवल्या ना आजी यांचो व्हिडिओ राखला.
हम्म. व्हिडिओ <laughs> व्हिडिओ राखा.
कसं का आजी आजी बघ ह्याचे कसले होते बाबा, ये रे बघा रे ह्याची आजी बघ.
आजीच आजी आमच्या वाडीत फक्त आजीच गावतले. <laughs> माणसा गावाचे आमच्या हो म्हातारे गाव माणसा गावाची नाही पण आजी गावतले.
<laughs> आजी
<laughs> तरी सात आठ जण सात आठ तरी असतील ना. मग
पहिल्यांदा एक हा, मधल्यांचं हे दोन, बुवांची तीन, नाही पहिल्यांची पहिल्यांची एक, ती पहिल्यांची दोन, मधल्यांची तीन, माई चार, तारामती पाच, मी सहा आणि ही एक सात.
हम्म. हं. हम्म. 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 मग सात हयच झाले. अजून शोधलंस तर गावतीस.
नाही येत ना, नाही येत, नाही इतकेच.
<laughs>
आता पाठोपाठ आमच्या सुमला एक म्हातारा झाला,
सुमला.
माई एक म्हातारी जातली,
हम्म.
आणि रे कोण आणि कोण दांडग्यांचे पण काढून ठेव
हम्म. नानक्यांचे कशा होय.
म्हाताऱ्यांचे व्हिडिओ कर आणि एक कॅमेरो बनव आणि एका जाग्यावर सगळ्या म्हाताऱ्यांका लाव.
हम्म. वा खय लाव. <laughs>
अरे कॅमेरो कर आणि सगळ्या म्हाताऱ्यांका
हय बघूच असता. हय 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 बघूच असता, कॅमेऱ्यात बघूच असता.
खंय हो हां, पण सगळ्या म्हाताऱ्यांका एके जाग्या जाग्याक लाव.
<laughs>
पहिल्यांदाच आमच्या कोणाचो कृष्णाचो नवरो काय उशाचो नाही, कृष्णाचो काय उशाचो, आणि तुझ्या आज्या आज्याचो फोटो काढलेलो होतो तो फोटो दोघांचो होतो तुमच्या थंय, तुमच्या ते फोटो ना
खंयचो? हम्म. हम्म.
तुमच्या ते जाऊन तुझ्या आज्या आज्याचो काढल्यानी आणि आमचो हयचो खळ्यात काढल्यानी सगळ्यांचो, सुबापासून काकी सुबा आम्ही दोन आमच्या त्या कृष्णाच्या जागा ना, कृष्णाच्या नवऱ्यान कल चावी दिल्या ना त्याच्या नवऱ्यान पहिल्यांदा चिल्लो तेव्हा
हा. कोणी काढलाय? हा. हा. हा हा.
खंय अगं नाही होता रे गे, नाही होता तेव्हा काढून दिल्यानंतर ते आज्याचो आजीचो
हम्म.
आणि आमचे स बारक्या सारख्यांचे सुबाचो त्यांचो माझो अशेच.
हम्म. आज काय गेट टुगेदर होता काय? ती पण इलेली म्हातारी ती. आज सगळी काय म्हातारे एकत्र कशा केलेले?
ती ती एक लावती ती ही एक टाक, ही एक एक कॅप घालता ही ही येता एक कॅप घालता.
काय काय मीटिंग होती? मीटिंग होती काय? हा.
बस घे ए चाय घे, ह्यो बघ बसला.
तर Akshay mestry official YouTube channel तुमचं खूप खूप स्वागत. आणि आज बघू शकतास आजचं वातावरण बघा, सकाळचे नऊ वाजलेत आणि मस्त किराण पडला. हे बघा बघू शकतास आज सकाळी सकाळीच माकड इलेत, म्हणजे केळले इलेत.
सकाळचं मस्त वातावरण आहे. जर तुम्ही चॅनलवरती न नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्या या चॅनलवरती बघू मिळतील. कोणी त्यांच्या घराकडे बघू शकतोस. सपाट करून टाकले आणि एवढं झाड होतं बघा. हे पाय किती आणि झाड बघा किती कट केलेला आकार बघा किती मोठं झाड होतं. होय होय, तुझे व्हिडिओ करते थांब. आज वारं पण हा थांब तिकडे. हम्म पण असं साधारण तरी
तिला मेर लावतो तशी
मोठा होता ना झाड.
तरी ह्या कापून एक सांगा एवढा कापूया म्हणून असा म्हणजे असा जायचं तिकडे.
झाड मस्त का.
मग एवढं कापून फायदो काय देतो?
हम्म मला
दीड फूट काय इथून किती ह्या एक फूट आणि त्या दीड अडीच फूट राहू त्याला खाली म्हणा तुमचा.
तसं ना. आज सकाळी सकाळी केळली गेली आहेत.
हो
भेटा गेली आहेत ती म्हातारी आमच्या
गेली भेटान घरावरती.
बुवांकडे गेली आता बेटा.
अरे माई गुन्हे करू सांग.
कसले गुंडे?
गुंडे तसले पानांचे
गोंडे कसले गुंडे?
ते गुंडे ना, उंडे उंडे असे राजपुतात उंडे असे टाकतात ते.
गुंडे म्हणजे काय? हुंडे. अच्छा हुंडे
असे असे धुडून
हुंडे. हम्म काय ते स्टोरी सांग मस्तपैकी. जुनी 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 आठवणी सांग, म्हणजे लोकांना समजा दे पहिल्यांदा कसं काय होता. आता कोण सांगता असा झाला तसा झाला.
सवड नाही माका सांगत नाही तर ह्या उभ्या रावल्या त्याचीच चांगलं असतंय तुका.
सवड नाही तुझ्या तुझ्यावरती एक व्हिडिओ केला असतंय मी असो
कर हा चालू हा.
सांगतानाच तेव्हा सांग करताला. मग
काय रे बाबा तू अ, अक्षय, तू ना काय करून ठेवतलस माझा
काय हो कशा समजा खोया स्टोरी कशी असतात मग.
काय समजा बाया. <laughs>
पुढचे म्हातारे येतले कसे होतले माहित? मोबाईल घेऊन राहतले मोबाईल.
ते माका समजत नाही ना मोबाईलातलं.
अरे तू न तुमच्या नंतरची पिढी आताची असा ती ते म्हातारी होतले कसे मोबाईल बिबाईल घेऊन राहतले.
हा आमच्या नंतर होय होय होय.
तुमका मोबाईल काय माहित नाही.
नाही मोबाईलातलं येत नाही. नुसतं बंद करू येत नाही कधीतरी समाजात.
इकडे बघा म्हातारी या करता पतेर भरता, पतेर साफ करता. इकडे लाकडा झाडं तोडल्यांची लाकड अशी इकडे एकत्र करतात. माच करून ठेवला काय यावर्षी तुमका लाकडा बघू नको.
ह्या वर्षीचा
हा
होय लाकडा इतकी जावची
इतकी जाड ती हेच लाकडं हे किती रवती तिकडे बघ तिकडे बघलं
मग
नया घरात
परवाडीत पण ताचा पटलं
काय
नया घरात नया घरात
जुनी लाकडा
मग आताच सांगतोय.
अजून.
ह्या झालेली कुसलेली आहे अशी
नाही नाही नवीन बघू नको असं म्हणतोय.
हा
दोन तीन दोन तीन दोन वर्षाका जुनं पडून
आमच्या घरात लाकूडच लय रे, काहीतरीच बाबा खाणार
हम्म लोका असत नेव.
लोकांना लय लय म्हणतोय लय.
हम्म
तुमच्या पहिल्या घरात कसा होता?
त्याच झाड पडा आणि एवढी झाली.
हे जरा काय कमी लाकडं तुमच्या तुमच्या जरा घातलेली
बघू काय ख ह हा
मोठी मोठी खांडात खांडांचाच घर जातो.
इकडे बघ इकडे बघ
हा केलं जातं.
इकडे इकडे बघा दोघांनी पण. हा, इकडे बघ इकडे बघ म्हातारे, ये बघ नाही तर तू.
अरे
अरे
अरे परत ताई
आ,
काढ
ह्याच्या बारा वाजायचे दिवस ह्याच्या
वा इकडे बघ तू, तिकडे काय बघता, इकडे बघ.
माझं डोळ्याने बघ
वा काढलंय मग.
वैर केसार असे हात तरी मारू सांग पाणी याचो बघ केस बघ कोणचे माझे माझे तुझे बरे आहेत.
एका हात काय मारतोय. देव इकडे पूजन झालेलो असा. आणि आता रोहित चांगले जाते, कारण रोहित गोळी आणून सांगितले होते बाबांचे, तर ते घेऊन जाते. ए रोहित आणलं गोळी आणलं काय? हा कोणाला दिलं? हा हा
काय नाही नको काय नाही.
काय करतं?
काय हो हो रशी टाकते.
पलीकडे रशी आहे ती टाक. आधी आण ना, ती टाकूया आणि खाली ओढूया.
हे शिवा लाकडे काय यावर भोवतो तो नाही नाही
झाडा चढण काय करतं?
इकडे इकडे ओढ बघ. इकडे ओढ बघ, तिकडे तुम्हाला हे आंबो किती होतो बघ. हो हे हई हई नाव होतं इथं इथं नाही गावात अशी धरता.
काय काय दा
हार सगळे
मेरे ठोबं ठेव
नाही ते जरूर पडली तर एका उरवत्या आंबले
ते काय करतं?
हय तो हय
ठोबं ठेव.
ते ते त्याच्यावर टाकली.
ते काय सगळं गॅसकेट बसला येऊतच नाही खाली.
नाही येतं आहे. मारू मी मी मारू काय
हा मार
मार मार तू
मार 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 येते ते येतं टोपीची गरज.
आंबा ना तो
बरं जाऊन दे काय
आता दे
जाऊ दे आबो तर या तो आता तो आबो धाड
आता दे
धरणार नाही आता आम्ही नाही सगळ्या पिकूचा
तोच रे
रे
अडसून लाव
मंत्र म्हटल्यासारखे म्हणतात.
लाव तू या थंय मी ओके नाही येतं खाली त्या जयार आला रे.
नंतर घेतो. वय रे वय तू पाठी
हे तडसून ओढू का?
नको येतो दे दे आकडे ती
अकडे वळ हैसरच होतो. तू पाठी राव रे, तू मुळाक राहू नको.
मुळात राहून तोडू नको असं.
डोक्यावर पडात.
ए
पडेल डोक्यावर पडेल.
आता वळ ये.
नाटका करूची असत,
ए उठेलो
बाजूची असत नाटका.
तिथे डोळ्या
आज वाजव रे.
तसं पण नाही होत.
उठेलो.
डोक्यावर येऊन पडताला फट करून.
झाडा आता लाकूड
हो, आता गावला काय
नाही रे, पेरणीतच जाऊ काय वर, पेरणीतच जाऊ.
काय मदत करू जा. काय होई
पाठी पाठी राहा.
थांब थांब थांब
काय ह्या कताडे जाताला आणि हडे जाताला.
आता बिनसो
तू तात्या घेऊन गेली.
ए काय ताकद आहे ब.
तू सावकाश.
होतो का गेलो ना इकडे आहे काय?
असा येत मिळाल.
होय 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 कडे रे गेलो.
तर मित्रांनो आणि बघू शकतास पाठीमागे गणपतीचं काम चालू असं. आणि हे बघा इथे आहे टिटवाळ्या गणपतीची येत आहे पाती लावच्या, हे बघा काढलेली आहे. हे आता लावतलं आहे, तुम्हाला दाखवत आहे. इकडे आपलं काम चालू आहे, पेपर लागले गणपती चालू असत काम. हे बघा हे आता दुसरं गणपती घेतलं आहे. इकडे हे गणपती रेडी झालो आहे, इकडे एक झालो आहे, तिकडे पण गणपती असत आपले. आणि हे ह्यो पण आता जातलो, एका पाती लावलो का आपलं ह्यो गणपती रेडी होतलो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असलो तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा नक्कीच. आणि सांगा की कसा वगैरे ब्लॉग होता नक्कीच. ए टॉमी आहे आता पाती लावतोय मागे टिटवाळ्या गणपतीची पाती वगैरे लावून झालेला कंप्लीट झाला गणपती बघा. हे बघा मस्त गणपती झालेला. कसं वातावरण.
पावणे चार वाजलेत. आमचं टॉम बघा घाबरान बसलो आहे. ए पाटी ये इकडे चल, ये येता घाबरत घाबरत ये ये टॉम ये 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 लवकर ये ये. कसं घाबरत येतं बघ. <laughs> चला आतमध्ये चाल. तिकडे आपलं काम चालू आहे वर टिट्टूवाला गणपती. मित्रांनो संध्याकाळचे साडेपाच वाजलेत आणि बघा किती काळोख पडलं. लवकर सांज होता सध्याची. तर जातोय, कंटाळा येलो जरा काम करून, मच्छर पण चावायला लागलेली. तर जातोय जरा पेटी वाजवूक. तर संध्याकाळचं वातावरण बघा मस्त. <clears throat> आज आपले गणपती पाच गणपती कंप्लीट होतले. पाच सहा दिवसामध्ये पाच गणपती कंप्लीट होतले लगद्याचे. तर आता आम्ही इल्लोय. शकता संध्याकाळचे आठ वाजलेत आणि बघा एक गणपती कंप्लीट केला. ओके, इकडे आपले हे गणपती रेडी झालेले असतात. इकडे पण एक गणपती रेडी करून ठेवलेला आहे बघा, आणि एक भरून ठेवलेला, आणि हो एक रेडी झाला. तर मित्रांनो व्हिडिओ आवडलो असलो तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमका या चॅनलवरती बघूक मिळतील. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.